नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेमधील सर्व स्पर्धकांचे, पालकांचे, विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे या यूट्यूब मालिकेमधील व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपण जसं म्हणालो की संविधान समजून घेण्यासाठी आपण या यूट्यूबच्या माध्यमातून संविधान अजून सोप्या पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. तर त्यासाठीचा हा पुढचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये संविधानामध्ये कुठल्या प्रकारच्या अनुक्रमणिका आहेत त्यांनी आणि अनुक्रमणिकेमध्ये कोणकोणते घटक समाविष्ट केलेले आहेत या या सर्वांची माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तत्पूर्वी आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये भारतीय संविधानाची प्रस्तावना याबद्दल माहिती जाणून घेतली आणि प्रस्तावना ही संविधानाचा आत्मा आहे. संविधान समजून घ्यायचं असेल तर ही उद्देशिका, ही सरनामा, हा प्रिॲम्बल, ही प्रस्तावना किती महत्त्वाची आहे याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली. आणि व्हिडिओ सांगत असताना मी काही प्रश्न देखील विचारले होते आणि असंही म्हणाली होती की जे कोणी या प्रश्नांची उत्तरं देईल त्यांची नावं मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल. तर निश्चितच ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या स्पर्धकांनी त्यांची उत्तरं दिली आहेत तर त्यांचं नाव इथे मी घेणार आहे. ह्या व्हिडिओसाठी बऱ्याच स्पर्धकांनी उत्तरं कमेंट्समध्ये दिली आहेत, पण त्यात प्रातिनिधिक स्वरूपात मी चार पाच नावं घेते. त्यातलं पहिलं नाव मी घेईल Ujjwala Kamble six nine four nine, हे त्यांचं यूट्यूब चॅनलच्या नावानिशी मी घेत आहे. आणि याच्या पुढे जर आपण उत्तर देत असाल यूट्यूबवर तर कृपया स्पर्धकाचं नाव खाली टाकावं, म्हणजे जेणेकरून मी जे नाव उच्चारेल त्या योग्य त्या स्पर्धकाचंच नाव घेतलं जाईल. त्यानंतरचे स्पर्धक आहेत सचिन वाघ नाईन झिरो एट, त्यानंतरचं आराध्या हिंगोले, प्रियंका गाडे, ऋतुजा नाडे. या हे मी पाच स्पर्धकांची नावं घेतली आहेत ज्यांनी मागच्या प्रस्तावनेच्या प्रश्नांवर विचारलेल्याची उत्तरं त्यांनी योग्य दिली आहेत. तर असा होता आपला मागचा व्हिडिओ जो प्रस्तावनेवर होता, जो उद्देशिकावर होता आणि संविधानाचा आत्मा समजला जाणारा उद्देशिका किती महत्त्वाची आहे संविधान समजून घेण्यासाठी आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आता आपल्या ह्या व्हिडिओकडे पुन्हा येऊयात आणि अनुक्रमणिकामध्ये भाग, अनुसूच्या आणि अनुच्छेद हे किती महत्त्वाचे आहेत किंवा कशा प्रकारे त्याचं विभाजन केलेलं आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये हे सखल जाणून घेणार आहोत. कारण की ज्यावेळेस तुम्ही अभ्यासाला सुरुवात कराल या भागांचं, ह्या अनुच्छेदांचं आणि अनुसूचीची तुम्हाला प्रॉपर कल्पना येईल तर अभ्यास करायला अजून सोपं जाईल. तर वळूयात आपल्या ह्या व्हिडिओकडे. तर सर्वप्रथम जसं तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतच असेल की भारतीय संविधान भारताच्या सर्वोच्च कायद्याची ओळख देणारं म्हणजे त्याची प्रस्तावना. तर प्रस्तावनेचे मुद्द्यांचा आपण पुन्हा एकदा आढावा घेऊयात. त्यात बेसिकली प्रस्तावना काय आहे हे सांगितलं जातं, ज्यात भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे. यात देशाची शासन प्रणाली, नागरिकांचे हक्क, कर्तव्य आणि राज्याची धोरणे निश्चित केली जातात. संविधानाची अनुक्रमणिका आपल्याला त्याच्या संरचनेची आणि विविध भागांची ओळख करून देते. सध्या संविधानात पंचवीस भाग, बारा अनुसूची आणि सुमारे चारशे सत्तरपेक्षा जास्त कलमे आहेत.
तर आपण त्याचं भागाचं विश्लेषण हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणते भाग आहेत आणि त्याच्या खाली किती अनुच्छेद येतात किंवा आपण त्याला सर्वसाधारण भाषांमध्ये कलम म्हणतो, तर ते कोणत्या भागामध्ये किती कलम येतात याचा पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संविधानाच्या भागामधला पहिला भाग आहे तो म्हणजे संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र म्हणजेच युनियन अँड it's territory, ज्याच्यामध्ये एक ते चार या अनुच्छेदांचा किंवा कलमांचा समावेश होतो. या एक ते चार कलमांमध्ये भारताचे नाव, राज्यांची निर्मिती, सीमा आणि क्षेत्रफळ बदल या या संबंधित आपल्याला ह्या कलमांमध्ये माहिती बघायला मिळते. आणि संविधानाचा भाग दोन हा नागरिकत्व म्हणजे सिटिझनशिप यावर आधारित आहे, ज्याच्यामध्ये अनुच्छेद पाच ते अकरा याचा समावेश आहे किंवा कलम पाच ते अकरा हे समाविष्ट झालेले आहेत, ज्याच्यामध्ये नागरिकत्व मिळवणे आणि गमावणे याबद्दलच्या तरतुदी आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतात. आणि असंच इतर सर्व माहिती तुम्हाला त्या इन डिटेल आपल्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. आता संविधानाचा तिसरा भाग जो अतिशय महत्त्वाचा आणि हे हक्क किंवा या भागाचा अधिकार हा प्रत्येक भारतातला नागरिक बजावत असतो, ते म्हणजे मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स, ज्याच्यामध्ये कलम बारा ते पस्तीस या कलमांचा विशेष करून समाविष्ट झालेले आहेत, ज्याच्यामध्ये नागरिकांना मिळालेले महत्त्वाचे हक्क म्हणजेच समानता, स्वातंत्र्य, शोषण विरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्य अशा महत्त्वाच्या आणि दैनंदिन आयुष्य जगत असलेल्या हक्क आणि अधिकारांचा ह्या भागांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि मी एक महत्त्वाची टीप देऊ इच्छिते की जे विद्यार्थी पहिल्या गटामध्ये आहेत आणि दुसऱ्या गटामध्ये आहेत त्यांच्यासाठी हे कलम त्यांच्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत, कारण की हे कलम तुम्हाला तुमचं आयुष्य जगण्यासाठी, तुमचे हक्क जाणून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा भाग ते उचलणार आहे किंवा त्यातनं तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळणार आहेत. म्हणून एक टीप समजून तुम्ही या भागांकडे विशेष लक्ष द्यावं असं मी तुम्हाला सल्ला देईल. त्यानंतरच्या आपण पुढच्या भागात जाऊयात, तो म्हणजे भाग चार, ज्याच्यामध्ये राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजे directive principles of state policy, ज्याच्यामध्ये कलम छत्तीस ते एक्कावन्न यांचं समावेश करण्यात आलेले आहेत. आणि ह्या कलमांमध्ये जेव्हा तुम्ही अभ्यास कराल सखोल, त्यात तुम्हाला राज्याने कल्याणकारी धोरणे राबवण्यासाठी दिलेली मार्गदर्शक तत्वे यांचा समाविष्ट ह्या भागांमध्ये करण्यात आलेला आहे आणि जे कलम आपल्याला छत्तीस ते एक्कावन्नमध्ये अभ्यासायला मिळणार आहेत. तर यानंतर आपण पुढच्या भागांकडे जाणार आहोत, तो म्हणजे भाग मधला चार मधलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे कलम चार ए, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे जसा चार मार्गदर्शन तत्वांबद्दलचा आहे तसाच भाग चार मधला अ भाग हा मूलभूत कर्तव्याबद्दलचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फंडामेंटल्स ड्युटीज असणार आहे. जसं आपण आधीच्या कलमांमध्ये फंडामेंटल राईट्स किती महत्त्वाचे आहेत, तसंच ह्या भाग चार मधला ए किंवा अ हे तुम्हाला फंडामेंटल ड्युटीज काय आहे याबद्दलचं मार्गदर्शन करणार आहे. आणि या चार अ मध्ये कलम एक्कावन्न ए चा विशेष समाविष्ट करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये नागरिकांनी पाळायची कर्तव्य उदाहरणार्थ राष्ट्रध्वजाचा आदर करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे, म्हणजे जे आपल्या राष्ट्राला संयुक्तिक आहे अशा कर्तव्याची जाणीव करून देणारं हे कलम आहे. आणि ते कलम म्हणजे एक्कावन्न ए. राज्यशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक्कावन्न एवर बरेच प्रश्न येतात, तर आपणही या कलमांकडे विशेष लक्ष देऊन याच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे आणि हे कलम सखोल जाणून घ्यायचं आहे. नंतर आपण पुढच्या भागांकडे जात आहोत. पुढचा भाग म्हणजे भाग पाच, संघराज्य शासन, the union. याच्यामध्ये कलम बावन्न ते एकशे एक्कावन्न म्हणजे जवळपास शंभर कलमांचा या संघराज्य शासनमध्ये समावेश झालेला आहे, ज्याच्यामध्ये देशाचा कारभार ज्या गोष्टींवर चालतो त्याविषयीची माहिती, त्याविषयीची तरतूद या शंभर कलमांमध्ये दिलेली आहेत आणि जो भाग पाचमध्ये समाविष्ट झालेला आहे, ज्याच्यामध्ये संघराज्य शासन, शासन चालवत असताना कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा कुठल्या कुठल्या घटक त्याला अनुरूप आहेत या सगळ्यांची माहिती आपल्याला भाग पाचमध्ये बघायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद ज्यात लोकसभा, राज्यसभा, सर्वोच्च न्यायालय यांच्याबद्दलच्या तरतुदींबाबत आपल्याला अभ्यासक्रमासाठी असणार आहे, जे कलम पाचमध्ये इन्क्लूड आहे. त्यानंतरचा पुढचा भाग आहे पा भाग सहा, राज्य शासन, the states. राज्य शासनासाठी दिलेल्या ज्या तरतुदी आहेत त्या भाग सहामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि भाग सहामध्ये कलमांचं सांगायला गेलं तर एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस ह्या कलमांचा समावेश झालेला आहे. तर the states या भागाचा अभ्यास करत असताना आपल्याला त्यामध्ये काय अभ्यासाला मिळेल, तर आपल्याला राज्यपाल, राज्य विधानसभा, विधान परिषद, उच्च न्यायालय आणि राज्याच्या प्रशासनाबद्दलच्या तरतुदी आपल्याला ह्या भागात बघायला मिळणार आहे. आणि जो भाग आहे राज्य शासन, the states, आणि त्यात समाविष्ट केलेली कलमं आहेत, अनुच्छेद आहेत, ते कलमं म्हणजे एकशे छप्पन्न तर ते दोनशे सदोतीस. आता ह्या सहा भागांपर्यंतचा आपण आढावा घेतला. आता पुढचा भाग जो आहे तो भाग सात, जो आपल्याला पहिल्या अनुसूचीच्या भाग ब मधील रद्द केलेले राज्य आणि हे कलम एकोणावीसशे छप्पन्नच्या सातव्या घटना दुरुस्तीने रद्द केलेले आहे. म्हणजे रद्द केलेल्या भागाबद्दलची माहिती आपल्याला ह्या भाग सात दर्शवतो. नंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे भाग आठ, ज्याच्यामध्ये संघ राज्यक्षेत्र म्हणजे युनियन टेरिटरीज, ज्याच्यामध्ये कलम दोनशे एकोणचाळीस ते दोनशे बेचाळीस या चार कलमांचा आपल्याला अभ्यास त्याच्यामध्ये बघायला मिळतो संघ राज्य क्षेत्रांबद्दल, युनियन टेरिटरीजबद्दल, ज्याच्यामध्ये केंद्रशासित प्रदेश प्रदेशांचे प्रशासन कसे आहे, काय आहे याबद्दलची आपल्याला माहिती ह्या कलमांमध्ये बघायला मिळते. त्याच्यानंतरचा भाग आठ नंतर जो येणारा जो भाग आहे तो म्हणजे भाग नऊ, जो पंचायतीबद्दल आहे, ज्याच्यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ हे समाविष्ट करण्यात आलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद याबद्दलच्या सगळ्या तरतुदी आपल्याला ह्या कलम दोनशे त्रेचाळीसमध्ये जे ओ पर्यंत त्याचे भाग केलेले आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. म्हणजेच काय की भाग नऊ हा पंचायतीबद्दल होता आणि त्याच्यानंतरचा भाग नऊमधलाच दुसरा पार्ट म्हणजे भाग नऊ अ किंवा ए, ज्याला आपण नगरपालिका हा भाग त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, द म्युन्सिपालिटीज, याच्याबद्दलची माहिती आपल्याला भाग नऊ ए मध्ये मिळणार आहे. आणि ज्यात कलम दोनशे त्रेचाळीस पी ते कलम दोनशे त्रेचाळीस झेड जी, बघा आपण आधी जर बघितलं भाग नऊ मध्ये दोनशे त्रेचाळीस पासून ते दोनशे त्रेचाळीस ओ पर्यंत होतं, ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्या भागाबद्दलची माहिती मिळणार होती. आणि भाग नऊ ए हा नगरपालिकेबद्दलचा आहे, ज्याच्यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस पी पासून ते दोनशे त्रेचाळीस झेड जी पर्यंत तुम्हाला ह्या नगरपालिकेबद्दल माहिती असणार आहे, ज्याच्यामध्ये शहरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका, महानगरपालिका याबद्दलच्या तरतुदी तुम्हाला या भाग नऊमध्ये बघायला मिळणार आहेत. म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या भाग नऊ आणि नऊ ए असं दोन गटांमध्ये त्याचं सविस्तर विभाजन केलेलं आहे आणि त्या तरतुदी आपल्याला भाग नऊ आणि नऊ ए मध्ये बघायला मिळणार आहेत. आणि सोबतच पुढच्या भाग नऊ मध्ये ब गट देखील आहे, म्हणजे भाग नऊ बी किंवा ब, ज्याच्यामध्ये सहकारी संस्था, the cooperative societies, ज्याच्यामध्ये पुन्हा कलम दोनशे त्रेचाळीसच्या अंडर हे सगळे पुन्हा आपल्याला सब आर्टिकल्स बघायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस झेड एच पासून ते दोनशे त्रेचाळीस झेड टी इथपर्यंत हे सब आर्टिकल्स आपल्याला सहकारी संस्थांमध्ये अभ्यासाला मिळणार आहेत आणि ज्याच्या कामकाजाबद्दलच्या तरतुदी ह्या भाग नऊ ब मध्ये आपल्याला अभ्यासाला मिळतील. म्हणजेच काय, भाग नऊ, भाग नऊ ए, भाग नऊ बी याच्यामध याच्याबद्दल आपल्याला या याचा विशिष्ट त्याचं विभाजन केलेलं आहे. आणि आता पुढचा भाग जो आहे तो म्हणजे भाग दहा, ज्याच्यामध्ये अनुसूचित आणि आदिवासी क्षेत्र, the scheduled and tribal areas ह्याबाबतची माहिती आपल्याला भाग दहामध्ये बघायला मिळते, ज्याच्यामध्ये कलम दोनशे चौवेचाळीस ते कलम दोनशे चौवेचाळीस ए या विशेष क्षेत्रांचे प्रशासन याबाबतची माहिती आपल्याला भाग दहामध्ये बघायला मिळणार आहेत आणि ज्याच्यामध्ये दोनशे चौवेचाळीस कलम हे विशेषतः भाग दहासाठी आहेत. आता पुढचा भाग म्हणजे भाग अकरा, संघराज्य आणि राज्यांमधील संबंध, relations between the union and the states, याच्यामध्ये कलम दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेसष्ट या कलमांचा या भागांच्या मध्ये समावेश करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळेल तर त्यामध्ये आपल्याला केंद्र आणि राज्यांमधील कायदेविषयक, प्रशासकीय आणि आर्थिक संबंध याबाबतची सगळी माहिती आपल्याला या कलमांमध्ये बघायला मिळेल, या भागामध्ये बघायला मिळेल. आणि तो भाग म्हणजे भाग अकरा, संघराज्य आणि राज्यांमधील संबंध.
त्यानंतरचा पुढे आपण जसं जातो तो पुढचा भाग म्हणजे बारा, जो पूर्णतः वित्त, मालमत्ता, करार आणि दावे याबद्दलचा आहे, ज्याच्यामध्ये finance, property, contracts and suits याबद्दलची माहिती देणारा भाग म्हणजे भाग बारा, ज्याच्यामध्ये कलम दोनशे चौसष्ट ते तीनशे ए ह्या कलमांचा समावेश हा भाग बारामध्ये करण्यात आलेला आहे. आणि ज्यात आपल्याला जसं मी म्हणाली फायनान्स, प्रॉपर्टी, कॉन्ट्रॅक्ट, सूट्स याबद्दलची माहिती देत असताना त्याविषयीचे कायदेशीर अधिकार, महसूल महसुलाची वाटणी, राज्यांमधील जे ज्या गोष्टी घडतात महसुलाबाबतच्या किंवा मालमत्तेबाबतच्या किंवा कायदेशीर अधिकाराच्या, या सर्वांची तरतूद या भाग बारामध्ये केलेली आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हा भाग आपल्याला अभ्यासाला मिळतो. यानंतरचा आपण जसं पुढे जाऊ तर पुढचा भाग आहे भाग तेरा, जो भारताच्या राज्यक्षेत्रात व्यापार, वाणि वाणिज्य आणि समागम म्हणजेच काय, trade, commerce and the intercourse within the territory of India, म्हणजे राज्यक्षेत्रांमधला चाललेला व्यापार आणि त्या संदर्भातली माहिती सांगणारं, त्याबद्दलची कलमांचं तरतुदी सांगणारं भाग म्हणजे भाग तेरा, ज्याच्यामध्ये कलम तीनशे एक ते तीनशे सात यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर देशाअंतर्गत चालणारा जो व्यापार आहे राज्या राज्यांमधला, त्याबद्दलची माहिती आणि वाणिज्य स्वा स्वातंत्र्य याबद्दलची माहिती हे आपल्याला या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. आणि ते स्वातंत्र्य कशा पद्धतीचं आहे या आपल्याला भाग तेरामध्ये अभ्यासक्रमासाठी असेल. आता पुढचा भाग म्हणजे भाग चौदा, संघराज्य आणि राज्याच्या अधीन सेवा म्हणजेच services under the union and the states. म्हणजेच काय, जसं आता बरेच जण आपण परीक्षेचं आपण ही जी भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा जी राबवत आहोत, आपण म्हणताना असंच सांगत आहोत प्रत्येक विद्यार्थ्यांना, स्पर्धकांना की ही परीक्षा एम पी एस सीच्या धर्तीवर आधारित आहे. तर आपल्या भाग चौदामध्ये संघराज्य आणि राज्यांच्या अधीन सेवाच्या अंडर जे U P S C M P S C येतं तर त्याची तरतूद देखील आपल्या संविधानामध्ये केलेली आहे आणि त्याचं स्वातंत्र्य किंवा त्या भागांचा समावेश हा भाग चौदामध्ये आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कलम तीनशे आठ ते तीनशे तेवीस या भागांचा समावेश, या कलमांचा समावेश या भाग चौदामध्ये असणार आहेत. त्यामध्ये कुठल्या तरतुदी आहेत, कुठल्या ज्या सेवा आहेत, राज्यसेवा जसं झालं तसं अजून कुठकुठल्या गोष्टी आहेत ज्याच्या तुम्हाला तरतुदी बघायला मिळतील. तर अखिल भारतीय सेवा म्हणजे I S I P S, तसंच लोकसेवा आयोग U P S C M P S C याबद्दलच्या तरतुदी आपल्याला या भागामध्ये बघायला मिळतील. आणि जसं उल्लेख मी केला की भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा ही आपल्या एम पी एस सीच्या धर्तीवर आधारित आहे, तर तुम्ही ह्या माध्यमातून ही प्रेरणा घेऊ शकतात की संविधानामध्ये दिलेली जी तरतूद आहे की ती आपलं भविष्य घडवण्यासाठी किती महत्त्वाचं एक भक्कम पाया आपल्यासाठी बनणार आहे. ज्या माध्यमातून, ज्या परीक्षेच्या माध्यमातून आपण संविधान समजून घेत आहोत, तर निश्चितच ही परीक्षा तुम्हाला तुमचं भावी आयुष्य, तुमचं करिअर घडवण्यासाठी, तुमची प्रगतीची दिशा ठरवण्यासाठी निश्चित लाभदायक ठरणार आहे, प्रेरणा देणारं ठरणार आहे, कारण की तुम्ही तेवढ्या आवडीने याचा अभ्यास देखील करत आहात.
तर ठीक आहे, पुन्हा आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. भाग चौदा जसा झाला, आता त्या भाग चौदामध्येच पुढचा भाग आहे भाग चौदा ए, त्याच्यामध्ये आहे न्यायाधिकरणे म्हणजे ट्रायब्युनल्स. कलम तीनशे तेवीस ए ते तीनशे तेवीस ब यामध्ये आपल्याला प्रशासकीय न्यायाधिकरणाबाबतची तरतुदी माहिती या भाग चौदा ए मध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा भाग आणि जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे भाग पंधरा, निवडणुका, ज्याच्यामध्ये इलेक्शन्स कशा पद्धतीने असतात, निव निवडणुकाबद्दलच्या तरतुदी काय आहेत, ह्या सगळ्या आपल्याला निवडणुका म्हणजे भाग पंधरामध्ये बघायला मिळणार आहे. सध्याचे जे घटना बघता आहात आपल्याला की निवडणुका आयोगावर होणाऱ्या आरोप प्रत्यारोप याबद्दलची माहिती, याबद्दल काय नियम अटी आहेत, काय अधिकार आहेत, काय तरतुदी आहेत, तर आपल्याला भाग पंधरामध्ये ते वाचायला मिळतील, जे कलम तीनशे चोवीस ते कलम तीनशे एकोणतीस ए या कलमांमध्ये समाविष्ट केलेली आहेत. आणि याच्यामध्ये अजून एक टीप की तिसरा गट जो आहे, जो परीक्षेसाठी बसलेला, दुसरा आणि तिसरा या दोन गटांसाठी भाग पंधरा हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. याच्यावर आधारित प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे आपण विशेष या भागांकडे लक्ष द्यावं आणि या भागाचा सखोल अभ्यास करावं. म्हणजे पुढच्या वेळेस आपण जेव्हा मतदान कराल तो मतदानाचा हक्क बजावताना तुम्हाला निश्चितच एक अभिमान राहणार आहे की आपण पूर्ण जाणीव, पूर्ण निवडणुकांविषयी संविधानात वाचलं आहे आणि त्याचं पूर्ण जाणीव ठेवून आपण पुढची निवडणूकमध्ये मतदान करणार आहोत. तर जाऊयात पुढच्या भागाकडे. निवडणुकांनंतर पुढचा भाग जो आहे तो म्हणजे भाग सोळा, ज्यामध्ये काही विशिष्ट वर्गासंबंधी विशेष तरतुदी केलेल्या आहेत. Special provisions relating to certain classes म्हणजेच कोण, तर कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस या कलमांच्या खाली आपल्याला अनुसूचित जाती, जमाती, अँग्लो इंडियन्स या समुदायाबद्दल विशेष तरतुदी दिलेल्या आहेत आणि ह्या ह्या सगळ्या तरतुदी आपल्याला भाग सोळामध्ये बघायला मिळणार आहेत. दुसऱ्या गटासाठी हे कलम महत्त्वाचं असणार आहे. तर दुसऱ्या गटाने म्हणजे अकरावी ते पदवी या गटाने या भागाकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. त्यानंतरचा पुढचा भाग आहे भाग सतरा, राजभाषा, ऑफिशियल लँग्वेज. कलम तीनशे त्रेचाळीस ते कलम तीनशे एक्कावन्न संघराज्याची राजभाषा आणि प्रादेशिक भाषाबद्दलच्या तरतुदी याची सगळी माहिती आपल्याला भाग सतरामध्ये बघायला मिळणार आहे. आत्ता ही पण राजभाषेविषयी एक आत्ताची लेटेस्ट न्यूज होती की हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यासाठी जो चाललेला गोंधळ होता त्याबद्दलची माहिती आपल्याला ह्या भाग सतरामध्ये बघायला मिळाली. त्याच्या तरतुदी तुम्हाला त्याच्यामध्ये अभ्यासायला मिळेल. तर त्यामुळे तिन्ही गटांनी ह्या भाग सतराकडे विशेष लक्ष दिलं, विशेष अभ्यासलं तरी चालणार आहे, कारण की हा महत्त्वाचाच विषय आहे. प्रत्येक राज्याने राज्याने कोणती भाषा अनुकरली पाहिजे, कुठल्या राज्यासाठी कोणती भाषा ही महत्त्वाची असली पाहिजे याबाबतच्या तरतुदी ह्या भागामध्ये दिलेली आहे, ते म्हणजे भा भाग सतरा राजभाषा. त्यानंतरचा पुढचा भाग आहे आणीबाणीच्या तरतुदी म्हणजे इमर्जन्सी प्रोव्हिजन्स. कलम तीनशे बावन्न ते कलम तीनशे साठ यामध्ये आपल्याला राष्ट्रीय, राज्य आणि आर्थिक आणीबाणीबद्दलच्या तरतुदी याबद्दलची माहिती आपल्याला भाग अठरामध्ये बघायला मिळणार आहे. पुढचा भाग आहे तो म्हणजे भाग एकोणावीस, तो म्हणजे संकीर्ण म्हणजे मिसलेनियस. कलम तीनशे एकसष्ट तर ते कलम तीनशे सदुसष्ट ज्याच्यामध्ये राष्ट्रपती, राज्यपाल यांना मिळालेले संरक्षण आणि त्याबद्दलच्या तरतुदी आपल्याला या भागामध्ये अभ्यासायला मिळणार आहेत. आणि भाग एकोणावीस नंतर आपल्याला पुढचा भाग म्हणजे भाग विसावा, ज्यात संविधानाविषयीच्या दुरुस्ती दिलेल्या आहेत. संविधानापर्यंत आत्ताच्या झालेल्या ज्या प्रक्रिया आहेत त्याबद्दलची माहिती आपल्याला ह्या संविधानाच्या भाग वीसमध्ये बघायला मिळणार आहेत. The amendments of the constitution म्हणजे कलम तीनशे अडुसष्टमध्ये संविधान दुरुस्त करण्याची प्रक्रिया याबद्दलची माहिती तुम्हाला भाग वीसमध्ये आणि कलम तीनशे अडुसष्टमध्ये बघायला मिळेल. त्यानंतरचा भाग एकवीस तो म्हणजे तात्पुरत्या संक्रमणकालीन आणि विशेष तरतुदी म्हणजे temporary transitional and special provisions. कलम तीनशे एकोणसत्तर ते कलम तीनशे ब्याण्णव जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, गुजरात आणि इतर राज्यासाठींच्या विशेष तरतुदी. आता याच्यामध्ये घ घडलेल्या बऱ्याच अशा केस स्टडीज आहेत किंवा बरेच असे उदाहरणं आहेत. जसं भाग याच्या भा राजभाषेच्या याच्यात उदाहरणं द्यायचं झालं, भाग एकवीसमधली उदाहरणं झाली, तर हे सगळे उदाहरणं आपण ज्यावेळेस एक सेपरेट प्रत्येक भागाचं विशेष सेपरेट व्हिडिओ बनणार आहे त्यावेळेस आपण उदाहरणासहित हा भाग एक्सप्लेन केला जाईल. हा आजचा व्हिडिओ हा फक्त अनुक्रमणिकेबद्दल किंवा कोणत्या भागामध्ये किती कलमं येतात याचं थोडक्यात माहिती जाणून घेण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. मग म्हणून आपण फक्त त्याचं एक ओव्हरलुक करणार आहोत, एक आ आराखडा बघणार आहोत आणि याची सविस्तर उदाहरणासह माहिती आपल्याला पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळेल, ज्याचं पूर्णतः विश्लेषण हे भागानुसार आणि कलमानुसार असणार आहे, ज्या माध्यमातून आपल्याला हे संविधान अजून सोप्या पद्धतीने कळेल. तर पुन्हा भाग एकवीसकडे येताना सांग मी सांगेल त्यात की कलम तीनशे एकोणसत्तर ते तीनशे ब्याण्णव ज्यात जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, गुजरात आणि इतर राज्यासाठींच्या विशेष तरतुदी आपल्याला भाग एकवीसमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर भाग एकवीस नंतर पुढचा भाग आहे तो म्हणजे भाग बावीस, ज्याच्यामध्ये संक्षिप्त शीर्षक, प्रारंभ, हिंदीतील प्राधिकृत पाठ आणि निरसन, short title, commencement, authoritative text in Hindi and repeals. याच्यामध्ये कलम तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव या ज्याच्यामध्ये संविधानाचं संक्षिप्त नाव, लागू होण्याची तारीख आणि इतर अंतिम तरतुदी या भाग बावीसमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि तुमच्या अभ्यासक्रमामध्ये, तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला जो पेपर येणार आहे एम सी क्यू आणि डिस्क्रिप्टिव्ह, त्याच्यामध्ये ह्याच बावीस भागांवर आधारित तुम्हाला प्रश्न येणार आहेत. आणि जसं अनुसूच्या ह्या आधी आठ होत्या, आत्ता बारा आहेत, तर आपण त्या अनुसूचीकडे जाऊयात. संविधानाच्या अनुसूची ज्याच्यामध्ये पहिली अनुसूची आहे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची यादी. दुसरी अनुसूची आहे राष्ट्रपती, राज्यपाल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश इत्यादींचं वेतन. तिसरी अनुसूची शपथ आणि प्रतिज्ञांचे नमुने. चौथी अनुसूची राज्यसभेतील जागांचे वाटप. पाचवी अनुसूची अनुसूचित क्षेत्रांचे आणि जमातीचे प्रशासन. अनुसूची सहा सांगते आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरममधील आदिवासी क्षेत्रांचे प्रशासन. अनुसूची सातमध्ये आहे केंद्र आणि राज्यांमधील अधिकारांची विभागणी, ज्याच्यामध्ये केंद्रीय, राज्य आणि समवर्ती सूची समाविष्ट झालेली आहे. अनुसूची आठ ज्याच्यामध्ये संविधानाने मान्यता दिलेल्या बावीस अधिकृत भाषा आहेत. अनुसूची नऊमध्ये कायद्यांना न्यायिक पुनरावलोकनातून संरक्षण मिळण्याची तरतूद या अनुसूची नऊमध्ये आहे. अनुसूची दहामध्ये पक्षांतर बंदी कायदा. अनुसूची अकरा पंचायतीचे अधिकार आणि जबाबदाऱ्या या विषयाची माहिती आपल्याला अनुसूची अकरामध्ये आहे. आणि अनुसूची बारा ही नगरपालिकांचे अधिक अधिकार आणि जबाबदाऱ्या याबद्दलची आहे, ज्याच्यामध्ये अठरा विषय हे समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि आपण आता बघितलं की ह्या अनुक्रमणिकेमध्ये भागांबद्दल, त्याच्या कलमांबद्दल आणि अनुसूच्या यांची फक्त आपण आज आढावा घेतला, त्यांची फक्त आज वर्षभर माहिती घेतली, कोणते कलम कोणत्या भागामध्ये आहेत, त्या भागांना काय म्हणतात याचं आपण आज विभाजन फक्त थोडक्यात बघितलेलं आहे. तर सांगायचं काय, ह्या आत्तापर्यंतच्या व्हिडिओचा सारांश किंवा निष्कर्ष आपण असं म्हणू शकतो की भारतीय संविधानाची अनुक्रमणिका त्याच्या व्यापकतेची आणि सखोलतेची जाणीव करून देते, ज्याच्यामध्ये आपल्याला संविधानाचे विविध भाग, अनुसूची, देशाच्या शासन प्रणालीचा पाया आहे हे समजतं. ही रचना देशाच्या लोकशाही मूल्यांचे आणि नागरिकांच्या हक्काचे संरक्षण करते आणि याबद्दलची माहिती आपल्याला ह्या अनुक्रमणिकामध्ये बघायला मिळेल. तर आता व्हिडिओच्या शेवटाकडे आपण येत आहोत आणि शेवटाकडे येत असताना आपण ह्या जो आत्तापर्यंतचा व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये आपल्याला जे मांडणी केली अनुक्रमणिकेबद्दल, भागांची, अनुसूच्यांची, अनुच्छेदांबद्दलची, तर जेव्हा हा भाग मांडण्यात आला त्याची पार्श्वभूमी आपण सर्वात पहिले व्हिडिओमध्ये बघितले की संविधान नेमकं काय आहे, संविधान म्हणजे काय, त्याची सुरुवात कशी झाली, थोडक्यात त्याचा इतिहास ते जाणून घेतलात. त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की संविधान कधी स्वीकारलं गेलं, तर त्याची पुन्हा आपण एकदा आडा त्याची माहिती जाणून घेऊयात, पुन्हा एकदा रिव्हिजन केल्यासारखं म्हणूयात. ज्याच्यामध्ये जेव्हा भारतीय संविधान स्वीकारलं गेलं म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी, तेव्हा त्याची मूळ रचना होती जी बावीस भागांमध्ये होती, ज्याची कलमं तीनशे पंच्याण्णव होती आणि अनुसूची आठ होत्या. कालांतराने त्याच्यामध्ये खूप साऱ्या अमेंडमेंट झाल्यात, विविध घटना दुरुस्त्या झाल्या, त्याच्यामध्ये अनेक बदल करण्यात आले आणि काही नवीन भाग आणि अनुसूची जोडले गेले, तर काही कलमं रद्द देखील करण्यात आली. त्याच्यामुळे आत्ता संविधानामध्ये सद्यस्थित भाग हे पंचवीस आहेत, कलम चारशे सत्तरपेक्षा जास्त आहेत. पण तुम्ही म्हणाल की आपल्या पुस्तकामध्ये तीनशे पन्ना पंच्याण्णवच्या आसपास कलमं आहेत आणि त्याच्यामध्ये एकशे पाचच्या वर अमेंडमेंट झाले आहेत.
जरी अमेंडमेंट झाले असले पण ते कलम पुढे नाही जोडले गेले. हे कलम तीनशे पंचा पंच्याण्णवच आहेत आणि त्याच्यामध्ये नवीन कलम जे झालेत अमेंडमेंटनंतर ते उपकलम म्हणून जोडली गेलेली आहेत. म्हणून कलमांची संख्या ही तीनशे पंच्याण्णवच्या आसपासच आहे, पण नवीन झालेल्या अमेंडमेंट्स हे त्याच्या खाली उपकलम म्हणून सब आर्टिकल्स म्हणून जोडले गेले आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर कलम एक्कावन्न ए आणि कलम दोनशे त्रेचाळीस क असे बरीच उदाहरणं आहेत, पण जे महत्त्वाची कलमं आहेत ज्याच्यामध्ये अमेंडमेंट झाले आहेत ते म्हणजे एक्कावन्न ए आणि दोनशे त्रेचाळीस क. याच्यामध्ये तुम्हाला झालेल्या अमेंडमेंट्स हे कशा जोडल्या गेल्या आणि ते उपकलम कसे झाले याबद्दलची माहिती तुम्हाला ह्या भागांमध्ये किंवा कलमांमध्ये बघायला मिळेल. आणि जसं मी आता अनुसूची वाचून दाखवल्या तुम्हाला, त्या आधी आठ होत्या, आता त्या बारा आहेत. तर माझ्या मते तुम्हाला इथपर्यंतची माहिती ही सर्व समजलीच असेल आणि पुढच्या भागामध्ये आपण त्याचं सविस्तर बघणार आहोत की प्रत्येक भाग, प्रत्येक कलम हे किती महत्त्वाचं आहे आणि परीक्षेसाठी देखील कुठले कलम महत्त्वाचे आहेत आणि कुठले भाग महत्त्वाचे आहे हे प्रत्येक भाग सांगत जाताना, शिकवत जाताना तुम्हाला त्याचा उलगडा होणार आहे. आणि आता आपलं ठरल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी मी प्रश्न विचारणार आणि प्रश्नांची उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये द्यायची आहे आणि जो योग्य उत्तर देईल त्या उत्तर देणाऱ्यांचं नाव मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल. फक्त जसं मी सुरुवातीला म्हणाली, जो कमेंट करत आहे त्यांनी त्याचं नाव स्पर्धक म्हणून जो स्पर्धक आहे त्याचं नाव उत्तराखाली द्यायचं, म्हणजे मी ते नाव पुकारून आपला व्हिडिओ सुरू करेल. तर मी त्यातला पहिला तुम्हाला व्हिडिओ प्रश्न विचारते, तो म्हणजे कलम तीनशे अडुसष्ट कोणाशी संबंधित आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, कलम तीनशे अडुसष्ट आर्टिकल थ्री सिक्स एट हा कोणाशी संबंधित आहे? आणि दुसरा प्रश्न, मी ह्यावेळेस तीन प्रश्न विचारणार आहेत. पहिला प्रश्न झाला कलम तीनशे अडुसष्ट बाबत. दुसरा प्रश्न आहे, भारतीय संविधानात सध्या स्थित एकूण किती भाग आहेत? भारतीय संविधानात एकूण किती भाग आहेत हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न ते म्हणजे पहिली अनुसूची म्हणजे फर्स्ट शेड्यूल कोणाशी संबंधित आहे? ह्या तीन प्रश्नांची उत्तरं मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये द्यायची आहे आणि ठरल्याप्रमाणे त्याचं नाव मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच घेणार आहे. तर अशा प्रकारचा आपला हा आजचा व्हिडिओ हा अनुक्रमणिकेबद्दल होता, ज्यात आपण अनुसूची, अनुच्छेद, भाग यांचा फक्त कसं विभाजन आहे या संदर्भातली माहिती जाणून घेतली. निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, बघितला असेल आणि तुमच्या अभ्यासक्रमासाठी निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल अशी आशा आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, कारण संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.